Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मनीराम खेड प्रकल्पावर बेफिकीर प्रशासन, काटेरी झाडांनी झाकला रस्ता, गाळ काढलेले तिथेच टाकल्याने प्रकल्पाला तडा जाण्याची शक्यता. मनीराम खेड प्रकल्पावर सध्या अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे. प्रकल्प परिसरात काटेरी झाडे आणि झुडपांनी एवढी वाढ केली आहे की रस्ता पूर्णपणे दिसेनासा झाला आहे. पर्यटकांसह स्थानिक नागरिकांना प्रकल्पाकडे जाण्यासाठी मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. या व्यतिरिक्त प्रकल्प परिसरातून गाळ काढून तीच सामग्री तिथेच फेकण्यात आली आहे. त्यामुळे प्रकल्पाच्या भिंतींना तडे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा निष्काळजीपणा प्रशासनाच्या दुर्लक्षाचे मोठे उदाहरण ठरत आहे. पाणी सोडण्यासाठी बसवण्यात आलेल्या चाकाला देखील कुलूप नाही, त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने मोठा धोका निर्माण झाला आहे. सर्व कामं रामभरोसे चालल्याचे स्थानिक नागरिकात संताप व्यक्त केला जात आहे. नागरिकांनी संबंधित विभागाने तातडीने लक्ष घालून झाडांची तोड, गाळ हटवणे आणि सुरक्षेची योग्य व्यवस्था करावी, अशी मागणी मणिराम धड व सिंदखेडच्या आजूबाजूच्या गावातील पर्यटक प्रेमी यांनी केली आहे. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.